नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दोन सप्टेंबरचा जी आर तात्काळ रद्द करण्याची विजय वडेट्टीवारांची ओबीसी महामोर्चात मागणी. राजकारणात गुंडगिरीला जागा नाही, निलेश घायवळने गुन्हा केला असेल तर शिक्षा होणारच, अजित पवार. हर्षवर्धन सपकाळांकडून मुख्यमंत्र्यांची नथुराम गोडसेंशी तुलना, तर त्यांचे वक्तव्य म्हणजे निर्लज्जपणा, भाजपाचे प्रत्युत्तर. आणि दलित असल्यामुळे सरन्यायाधीशांवर हल्ला, ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाईची केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलाव संरक्षण भिंतीलगतच्या अतिक्रमणधारकांनी तलवाडा गावच्या मुख्य रस्त्यावरील काल रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या मदतीने अनधिकृतपणे वृक्षतोड करण्यात आली. तरी त्या जेसीबी चालकावर व ज्यांनी झाडे तोडायला लावली त्या सर्वांवर वनविभागाने कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांनी केली असून वनविभागाचे टाकणखार या कर्मचाऱ्यांशी शेख यांनी संपर्क साधला असता त्यांनी फोन घेतला नाही. शिक्षण महर्षी श्री शिवाजीदादा पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त शारदा मल्टीस्टेटच्या वतीने लावलेली झाडे आज मुख्य रस्त्याचे आकर्षण बनले होते. तीच झाडे काल दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी रात्री अंधाराचा फायदा घेऊन तोडण्यात आली. याबाबत तलवाडा ग्रामपंचायतचे प्रशासक चोपडे आणि ग्रामसेवक मुसळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वनविभागाला पत्र देऊन कारवाई करू असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर यांना सांगितले. बीड तालुक्यातील मौजे अंजनवती येथील शेतीच्या वादातून मराठा समाजातील अश्विनी येडे या महिलेवर गावातीलच चौघा जणांकडून जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या घटनेसंदर्भात आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष श्री अशोक येडे पाटील यांनी किशन तांगडे यांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच ताबडतोब श्री किशन तांगडे यांनी पीडितेची भेट घेऊन तिला आधार देऊन सांत्वन केले. तसेच पीडितेला योग्य तो उपचार मिळावा यासंबंधी बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्याशी चर्चा केली व त्यानंतर घटनेचे गांभीर्य ओळखून नेकनूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत गोसावी यांच्यासोबत देखील सविस्तरपणे चर्चा केली. ऊस तोडणी व वाहतुकीची आगाऊ घेतलेल्या रकमेचा परतफेडीचा खोटा धनादेश वटला नाही या प्रकरणी आरोपी नवनाथ भगवान घाडगे राहणार केतुरा तालुका बीड यास बीड येथील दुसरे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी पाच लाख रुपयांचा दंड व दोन महिन्यांची कारावासाची शिक्षा सुनावली आहे. मौजे खापरपांगरी तालुका बीड येथील श्री संदीपान काशीनाथ शेंडगे यांच्याकडून सन दोन हजार सतरा अठराच्या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी व वाहतुकीपोटी आगाऊ उचल रक्कम चार लाख पन्नास हजार रुपये आरोपी नवनाथ भगवान घाडगे याने घेतले होते. ती रक्कम परत करण्याचा धनादेश आरोपीच्या खात्यात पुरेशी रक्कम शिल्लक नसल्यामुळे अनादरित झाला. त्यामुळे फिर्यादीस रक्कम मिळाली नाही. त्यानंतर नोटीस पाठवून देखील रक्कम दिली नाही म्हणून फिर्यादींनी प्रकरण न्यायालयात दाखल केले होते. या प्रकरणी ॲडव्होकेट निळकंठ अर्जुनराव बारगजे यांनी सादर केलेले पुरावे व युक्तिवाद ग्राह्य धरून नवनाथ भगवान घाडगे राहणार केतुरा तालुका बीड यास बीड येथील दुसरे अतिरिक्त मुख्य दंडाधिकारी श्री के के पाटील यांनी पाच लाख रुपये रकमेचा दंड व दोन महिन्यांची कारावासाची शिक्षा सुनावली आहे. फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट निळकंठ ए बारगजे यांनी काम पाहिले तर त्यांना ॲडव्होकेट जी एम केकान यांनी मार्गदर्शन केले व ॲडव्होकेट एस बी खाडे व advocate Rote D M, advocate D V Shinde यांनी त्यांना सहकार्य केले. बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीत पवनचक्की कंपनीकडून शेतकऱ्याला मावेजा न मिळाल्याबाबत वाद सुरू असताना यू पी एस सी परीक्षेची तयारी करणाऱ्या एका शेतकऱ्याच्या मुलाला पोलिसांनी तुझे कॅरेक्टर खराब करून टाकीन अशी धमकी दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. दरम्यान ज्या तरुणाला धमकावण्यात आले होते तो तरुण आज मीडियासमोर आला आणि पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्याकडे त्याने या घटनेसंदर्भात मोठी मागणी केली आहे. पाहुयात सदरील तरुण नेमकं काय म्हणाला ते.
नाही, बघू, शहाणपणा करू नको जास्त.
सर, यू पी एस सीची मेन्स दिली, नीट बोला.
सात बारा बघू ते मला. अरे पी एस I मेहनत दिली, मला काय खायला?
हा, यू पी एस सीची दिली, नीट बोला.
मी तुला काय म्हणतो? अरे तू मेन्स तिकडे सात बारा दाखव, तुझा कॅरेक्टर खराब करून दाखव बेटे.
हा, काय ब- काय
मी तुला काय म्हणतो? सात बारा दाखव म्हणतो ना तुझा.
काही मी तुम्हाला काय बोललोय का?
तुझी आहे का जमीन आहे? ही जमीन आहे का?
हो, माझं
इथं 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 आम्ही काम करलो, कुठं करलो? घे टावर पैसे काम करलो ह्याची.
नेमकं काय घडलं होतं?
सर, सोशल मीडियावर तर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे ना, तो मी एक रेकॉर्ड केलेला आहे. त्यात असं झालेलं की अं, मी अ, गा- असंच यू पी एस सी करतोय, अभ्यास करताना असंच गावाकडे दोन दिवसासाठी आलेलो. तर तेवढ्यात कळालं की आई बोलली आपले पैसे नाही भेटले. मग मी तिथे गेलो, त्यांचं काम चालू होतं. काम चालू असताना मी त्यांना विचारलं की बाबा काम थांबवा, त्यांना विनंती केली काम थांबवा, ती काही ऐकत नव्हते, त्यांचं काम सुरूच होतं. तेवढ्यात मी त्यांना बोललो की आमचे पैसे नाही भेटलेले, पेमेंट आधी पेमेंट करा. सगळे गावचे सरपंच ते सगळेच लोक तिथं होते, पण ते क- क- काम काम चालू होतं त्यांचं. मग ते काम करत असताना मी त्यांना एवढंच बोललो की बाबा अं, अशा शब्द शब्द असे वापरू नका, अ- अ- मी पण तुम्हाला नीटच बोलतोय, तुम्ही पण नीट माझ्याशी नीट बोला. पण ते ते डायरेक्ट यावर आले की तुमचं कॅरेक्टर कॅरेक्टर खराब करू. मी म्हणलं एक्झाम देतोय, एक्झाम देतो बोलल्यावर ते बोलले तुझं कॅरेक्टरच खराब कर- करू. मग मी मी
अं, नेमकं कशाचं काम होतं आणि कोणत्या कंपनीच्या मार्फत हे झालेलं?
ओ टू पॉवर म्हणून एक कंपनी, ज्याचं की टावरवर रिन्युएबल रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट आहे त्यांचा, की त्या त्यामधून ते अं, आता शेतातून त्या त्यातून तारा गेलेल्या आहेत आणि त्या तारा आमच्या शेतातून गेलेल्या असल्यामुळे की आम्ही मो- मोबदला मागत होतो की त्या- म्हणून मी त्या ठिकाणी काल गेलेलो.
यामध्ये कोणते कोणते आरोपी होते आणि कोणते- पोलीस होते आणि काय मागणी आहे?
दत्तात्रय बळवंते, दुसरे गर्जे, सचिन गर्जे म्हणून, और अं, दुसरे अजून मुरुमकर ते कोणतरी आहेत, मला एवढे काय माहित नव्हते, पण सात आठ पोलीस होते आणि खूप मोठी त्यांची टीम होती.
नवनीत कावंतांकडे आता काय मागणी?
की लवकरात लवकर त्यांनी आम्हाला मोबदला आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी विनंती करतो मी त्यांना.
बीड जिल्ह्यात आणखी एका डॅशिंग I P S अधिकाऱ्याची एंट्री झाली असून महाराष्ट्र शासनाच्या सात दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार श्री व्यंकटराम I P S हे त्रिपुरा संवर्गातून महाराष्ट्र संवर्गात बदलून आल्याने त्यांना महाराष्ट्र शासनाकडून सहाय्यक पोलीस अधीक्षक केज म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री कमलेश मीना यांची दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी पदोन्नतीने बदली झाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी केज हे पद रिक्त झालेले होते. त्यानंतर केज उपविभागाचा अतिरिक्त पदभार सहाय्यक पोलीस अधीक्षक अंबाजोगाई Shri Rishikesh Shinde I P S यांच्याकडे होता. श्री व्यंकटराम यांनी आज दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी हजर होऊन सहाय्यक पोलीस अधीक्षक केज या पदाचा पदभार स्वीकारला आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील मांडवी पोलीस ठाणे हद्दीतील मौजे कोठारी सिंदखेड या गावामध्ये सर्रासपणे अवैधरित्या दारूची विक्री केली जात असून त्यामुळे गावातील तरुण वर्ग हा दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन बनत आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने गावातील दारूची अवैधरित्या विक्री बंद करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन मांडवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना दिले असता त्यांनी सदरील मागणीवर सहानुभूतीपूर्वक विचार न करता निवेदन देणाऱ्यांना व दारूबंदीची मागणी करणाऱ्या तरुणांनाच दमदाटी करत इथून निघून जा नसता चांगले झोडपून काढीन अशी धमकी दिल्याचा आरोप कोठारी सिंदखेड या गावच्या ग्रामस्थांनी केला आहे. तसेच मांडवी ठाण्याचे पोलीस हे संबंधित दारू विक्रेत्यांकडून हप्ते घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे टाळाटाळ करत असल्याचाही गावकऱ्यांनी आरोप केला आहे. तरी या प्रकरणी नांदेडच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष घालून कोठारी सिंदखेड या गावातील अवैध दारू विक्री तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.